नमस्कार. उद्या दिनांक 10 तारखेला सकाळी 11 वाजता महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार नानासाहेब प्रतापहरी पाटील यांच्या प्रचारार्थ स्वतः छत्रपती संभाजी राजे म्हणजेच आपल्या शिवरायांचे 13वे वंशज राजे संभाजी स्वतः आपले विचार आणि धोरण मांडण्यासाठी आपल्या सर्वांच्या भेटीला येत आहे. तरी माझी सर्वच पाचोरा आणि भडगावमधील सर्व ग्रामस्थ मंडळींना, महिला वर्गांना विनंती आहे की आपण विचार ऐकण्यासाठी, राजेंचं जे धोरण आहे ते ऐकण्यासाठी यावे ही विनंती. कार्यक्रमाचं स्थळ आहे अटल मैदान, भडगाव रोड, पाचोरा, सकाळी 11 वाजता. आणि एक आनंदाची गोष्ट आज झालेली आहे की आज अखिल भारतीय मराठा महासंघाने नानासाहेबांना पाठिंबा देऊन नानासाहेबांचे हात बळकट केलेले. मी पुन्हा एकदा अखिल भारतीय मराठा महासंघातील सर्व पदाधिकारी, सर्व नेते यांचे मनापासून आभार मानते. कुठेतरी आपला पाचोरा भडगावमधला जो विकास आहे तो जो खंडित झाला आहे तो नानासाहेबांच्या मार्फत आणि या सगळ्या लोकांच्या मार्फत आपण पूर्ण करू याची मी ग्वाही.